नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपला स्वागत आहे. एमआयडीसी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या भीमनगर परिसरात कोणतातरी मोठा गुन्हा करण्याचे उद्देशाने घुमणाऱ्या तडीपार गुंडाला एमआयडीसी पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे अटक केली. राहुल गौतम राऊत, वय चोवीस वर्षे, राहणार भीमनगर, एमआयडीसी नागपूर असे अटकेतील तडीपाराचे नाव आहे. राहुल तडीपार होता. तडीपार असतानाही तो नागपुरात राहायचा. मंगळवारी दुपारी दीड वाजताच्या सुमारास पोलिसांचे पथक गस्तीवर असताना भीमनगर पाण्याच्या टाकीजवळ त्यांना पाहून पळू लागला. पोलिसांनी पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले. त्याचा रेकॉर्ड तपासला असता त्याला गुन्हेगारी कारवायांसाठी नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये जिल्ह्यातून दोन वर्षासाठी तडीपार केल्याची बाब समोर आली. पोलिसांनी त्याच्याविरोधात गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे. वरील कामगिरी पोलीस उप आयुक्त सिंगा रेड्डी ऋषिकेश रेड्डी, सहाय्यक पोलीस आयुक्त सतीशकुमार गुरव, एमआयडीसी विभाग यांचे मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोकुळ महाजन, पोलीस हवालदार अरविंद मिये, जितेंद्र खरपुरिया, सुनील बैस व निलेश दुबे यांनी केली.